जास्तीत जास्त काम माझ्या निष्ठेनं.
नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मी सत्तेत असो वा नसो माझ्यावर जनतेचे तेवढेच प्रेम. सुरेश कुमार जेथलिया.
नगरच्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं मी
दर्पण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना डोळ्यांच्या कडा पाणावल्या.
पत्रकारांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे.
परतूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पत्रकारांचा सत्कार करणे हे माझे कर्तव्य समजून माजी आमदार श्री सुरेश कुमार जेथलिया व नितीन भैया जेथलिया मित्रमंडळाच्या वतीने परतूर येथील नियोजित कथेच्या ठिकाणी पत्रकारांचा दर्पण दिन साजरा करण्यात आला.
मी गेल्या एक्क्याण्णव पासनं एक्क्याण्णव मध्ये आलो, सहा दोन हजार चोवीस मालिका आणि
यावेळी मतदारसंघातील परतूर, मंठा, नेर, सेवली, आष्टी, तळणी येथील पत्रकारांची उपस्थिती होती.
प्रत्येकाचा मान सन्मान, वेगवेगळ्या कार्यात यश संपादन केलेलं आहे.
सर्व पत्रकारांना सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
ते असतील पत्रकार, सगळ्यांचा मान सन्मान करणं सुरुवातीपासूनच आमच्या जेथलिया परिवाराच्या विशेष मला पूर्वीपासूनच सवय आहे,
यावेळी व्यासपीठावर जेथलिया परिवारावर सदैव प्रेम करणारे मतदारसंघातील कार्यकर्ते व ज्येष्ठ पत्रकारांची उपस्थिती होती.
छंद आहे माझा.
पत्रकारांनी विविध विषयाची माहिती दिली व शेवटी आमदार जेथलिया हे बोलत असताना मी सत्तेत असो किंवा नसो माझ्यावर जनतेचे व पत्रकार बांधवांचे सदैव प्रेम असून तुमच्या प्रेरणेने माझा उत्साह वाढतो व मी चांगली कामे करत असताना विरोधकाकडून माझ्यावर खोट्या टीकेची झोड असताना मला खूप पश्चाताप होतो.
सगळ्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी विरोध नगराध्यक्ष होतो होतो आणि त्या जी व्यास मुंबई आज आहे ते कार्यक्रमाच्या पाहिलेलं पहिली कथा परतूरला
मात्र याला न जुमानता मतदारसंघातील जनता माझ्यावर खूप प्रेम करते हे बोलत असताना त्यांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या.
कार्यात यश संपादन केलेलं आहे. गुणवंत विद्यार्थी असतील, पत्रकार, सगळ्यांचा मान सन्मान करणं हे माझ्या सुरुवातीपासूनच आमच्या जेथलिया परिवाराच्या किंवा विशेष मला पूर्वीपासूनच सवय आहे,
हे पाहून उपस्थित पत्रकार बांधव काही वेळ सुन्न झाले व साहेब तुम्ही रडू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत असे सांगितले.
छंद आहे माझा तो.
शेवटी बोलताना अगदी वेळेवर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, मात्र आपण शंभर टक्के उपस्थिती दर्शवली, मी तुम्हाला धन्यवाद देतो असे सांगितले. नितीन भैया जेथलिया यांनी सांगितले की आमच्यावर कितीही टीका टिप्पण्या झाल्या तरी चांगल्या कामात अडथळे निर्माण होतातच, मात्र आम्ही त्यांना भीक घालत नाही.
ते घेत असत. विचारलं सुद्धा की आप
आमच्या जेथलिया परिवारावर तुमचे प्रेम आहे हीच आपली खरी पावती आहे व आपण आलात व आमचा
से बना.
असेल, आंबेडकर जयंती असेल, ईद असेल, छोट्यासा सण असो, प्रत्येक सणात आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले.
छोटेखानी सत्कार स्वीकारला त्यामुळे मी आपला ऋणी असून मी आपले आभार मानतो. या कार्यक्रमात शिरोशायरीच्या झोडीत सूत्रसंचालन पत्रकार अजय देसाई यांनी केले.
मधल्या काळात नितीन बोलल्याप्रमाणे चालू चालू राहतात.
Bureau report, SEVA SANGRAM T V news, Partur.
Manage झाले हा प्रकार बऱ्याच दिवसापासून ऐकत होतो, मॅनेज झाले मॅनेज झाले म्हणून.